ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ड्रिंक अँन्ड ड्राईव्ह, चौदा जणांना वीस हजाराचा दंड, कुरुंदवाड पोलिसांची कारवाई. होळीचे निमित्त करून मद्यप्राशन करून वाहन चालवणे तसेच हुल्लडबाजी करणाऱ्या एकूण चौदा दुचाकी स्वारांवर कुरुंदवाड पोलिसांनी कारवाई केली. ड्रिंक अँन्ड ड्राईव्ह या गुन्ह्याखाली चार तर दहा जणांना दंडात्मक कारवाई केली.
चौदा दुचाकी जप्त करण्यात आल्या असून वीस हजाराचा दंड वसूल केला आहे. येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ही कारवाई केली. या कारवाईने नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवणाऱ्या दुचाकीस्वारांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. सोमवारी शहरातील मुख्य रस्त्यावरून मद्यप्राशन करून बेशिस्तपणे दुचाकी वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांचे वाहन जप्त करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. तर दत्तवाड येथे दुचाकी वाहनांचे आवाज वाढवून हुल्लडबाजी करणाऱ्या दहा शालेय विद्यार्थ्यांची दुचाकी जप्त करून त्यांना ताब्यात घेतलं. विद्यार्थ्यांच्या पालकांना पोलीस ठाण्यात बोलावून सक्त ताकीद करत वीस हजार दंड वसूल करून सोडून देण्यात आलं. या कारवाईमुळे नियमबाह्य वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांचे धाबे दणाणलेत. पोलिसांच्या या कारवाईने पथकात सागर खाडे, नागेश केरीपाळे, फारुख जमादार, बाळासो कोळी यांचा समावेश होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.